मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. लोकसभा निवडणुकीचा महाराष्ट्रातला शेवटचा आणि पाचवा टप्पा नुकताच पार पडला आणि हा टप्पा पार पडल्यानंतर आता मोदी पाठीराखे आणि मोदी विरोधक यांच्यामध्ये आता आपापल्या बाजूनं किल्ला लढवणं सुरू झालेलं आहे. येत्या चार जूनला या संपूर्ण निवडणुकीचा निकाल लागणार आहे. मात्र त्याआधीच मोदी पाठीराखे आणि मोदी विरोधक यांच्यामध्ये तुंबळ वाकयुद्ध सुरू झालं आहे. विशेषतः यूट्यूबर्समध्ये हे शाब्दिक वाग्बाण एकमेकांवरती सोडलेले आणि मोदीच चारशे पार करणार तर मोदींना आता घरी जावं लागणार अशा पद्धतीचे हे दावे प्रतिदावे करण्यात येत आहेत. मराठीमध्ये अनेक यूट्यूब चॅनल आहेत, त्यातले मोदी विरोधक जी यूट्यूब चॅनल आहेत त्या चॅनलकडून वेळोवेळी असं सांगितलं जात आहे की यावेळी केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रातही मोदी येणं हे कठीण आहे, तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचा पार धुवा उडेल असा दावा करण्यात येतोय. तर त्याचवेळी मोदींचे जे पाठीराखे आहेत त्यांच्याकडून मात्र महाराष्ट्रामध्ये मोदी विरोधकांचा अर्थातच उबाठा गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेस यांचा साफ धुवा उडेल आणि चाळीस अधिक जागा या महायुतीला म्हणजेच शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप यांना मिळतील असा दावा या यूट्यूबकडून केला जात आहे. महाराष्ट्रातल्या पाचव्या टप्प्यात जे मुंबईत, ठाण्यात, नाशिकमध्ये मतदान झालं त्या मतदानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ झाला. काही ठिकाणी मतदान संथ प्रमाणात सुरू होतं तर काही ठिकाणी अनेक मतदारांची नावं गायब करण्यात आली होती. यावरून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मतदानाच्याच दिवशी मतदान सुरू असताना पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी भाजपवरती असा आरोप केला की ज्या ठिकाणी आम्हाला मोठ्या प्रमाणात मतदान होणार होतं त्या ठिकाणी जाणीवपूर्वक निवडणूक अधिकाऱ्यांनी मतदान यंत्रांमध्ये काहीतरी बिघाड निर्माण केला किंवा त्या ठिकाणी ती प्र प्रक्रिया मतदान प्रक्रिया ही संथ केली. तर त्याला उत्तर देताना उपमुख्यमंत्री फडणवीस असं म्हणाले की मतदान प्रक्रिया मुंबईत, ठाण्यात आणि या पाचव्या टप्प्यातल्या मतदानाच्या ठिकाणी संथ प्रमाणात चालू आहे, याचं याची तक्रार आम्हीच निवडणूक आयोगाकडे केली होती. त्यामुळे तुमचं हे सांगणं म्हणजे तुम्ही आता पराभूत झाला आहात आणि हे तुमच्या पराभूत मनोवृत्तीचं लक्षण आहे असं फडणवीसांकडून सांगण्यात आलं. मराठीतल्या काही युट्यूबर्स चॅनलकडून तर असं सांगण्यात येत आहे की चार जूनला जो काही निकाल लागेल त्या निकालामध्ये केंद्रामध्ये मोदी आणि भाजप मित्र पक्ष म्हणजे एनडीए आणि भाजप मित्र पक्ष हे चारशे पार जाणारच. त्यांच्याकडून असाही दावा केला जातोय की ज्या अर्थी उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोग, मतदान प्रक्रिया यावरती दुगाण्या झाडल्या, त्यांच्यावरती टीका केली, याचाच अर्थ आपला पराभव होणार आहे हे चार जूनच्या आधीच उद्धव ठाकरे यांना समजलं आहे. मात्र त्याचवेळी जी मंडळी मोदी यांचे विरोधक आहेत ते मात्र आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दोन हजार चौदा किंवा दोन हजार एकोणीस मध्ये ज्या प्रकारे भाजप आणि मोदी यांची हवा होती, ज्या प्रमाणात मतदान झालं, तसं मात्र आता यंदा होणार नाही आणि मोदींचा पार धुवा उडेल आणि आम्हीच केंद्रामध्ये सत्तेत येऊ वगैरे वगैरे. एकूण काय, मोदींचे पाठीराखे आणि मोदींचे विरोधक, मग ते पक्षाचे पदाधिकारी असोत, पक्षाचे सर्वसामान्य कार्यकर्ते असोत किंवा कुणाची एक बाजू घेऊन व्हिडिओ सादर करणारे यूट्यूबर असोत, प्रत्येक जण आपापल्या परीने मोदीच कसे येणार किंवा मोदींचा कसा पराभव होणार हे सांगत आहेत. आता हे दोघंही जण म्हणजे पाठीराखे आणि विरोधक जे काही सांगतायत ते कितपत खरं होणार ते आता येत्या चार जूनलाच कळेल. मित्रांनो, तोपर्यंत आपण या यूट्यूबर्सचा जे काही व्हिडिओ सादर केले जात आहेत त्याची मजा घेऊया, त्याचा आनंद घेऊया. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvach एका नव्या भागात. नमस्कार.